ताकारी कालवा योजनेच्या इतिहासात पहिल्यांदाच बारा पंप एकाच वेळी सुरू. ताकारी कालवा योजना चालू झाल्यापासून आज अखेर जास्तीत जास्त अकरा पंप चालू करण्यात आले होते, परंतु या आवर्तनाला टप्पा क्रमांक एक व टप्पा क्रमांक दोन याचे पहिल्यांदाच बारा पंप चालू करण्यात आले आहेत. या पंपाचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने सहाय्यक अभियंता श्रेणी एक योगिनी पवार यांनी केले. योगिनी पवार मह महंगुरे यांच्या योग्य नियोजनामुळे व वेळेवरती पंख देखभाल दुरुस्तीमुळे योजना चालू झाल्यानंतर कोणताही खंड पडला नाही. त्यामुळे आवर्तनातील पाणी लोकांना योग्य पद्धतीने मिळते. तसेच यांत्रिकी विभागामध्ये टप्पा क्रमांक एक व टप्पा क्रमांक दोनला प्रत्येकी सोळा पंप आहेत. टप्पा क्रमांक तीनला तीन पंप आहेत. टप्पा क्रमांक तीनचे पूर्ण क्षमतेने पंप चालू आहेत. एक व दोनचे पहिल्यांदाच बारा पंप चालू झाल्याने बारा दिवसाच्या आवर्तनात जेवढं पाणी लोकांना मिळते ते पाणी नऊ दिवसातच कव्हर झाले. त्यामुळे या बाराव्या पंपाचा लोकांना फार मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे. याचं तंतोतंत नियोजन अभियंता योगिनी पवार यांनी केलंय. तसेच लोकसभा निवडणूक असल्याने या अधिकाऱ्यांना रात्री बारा एक वाजेपर्यंत इलेक्शन ड्युटीचे काम करावे लागत आहे. तरीसुद्धा आपल्या कर्तव्यात कोणताही कसूर न करता अधिकाऱ्यांची मात्र तारेवरची कसरत होत आहे. तरीसुद्धा ही योजना खूप चांगल्या प्रकारे आवर्तन चालवली जात आहे. तसेच या स्थापत्य विभागाचे कार्यकारी अभियंता राजन डवरी यांच्या या अभियांत्रिकी विभागाच्या योगिनी पवार यांच्या समन्वयांमुळे ही योजना पूर्ण क्षमतेने चालवणं सोपं पडलंय. दोन्हीही अधिकाऱ्यांच्या प्रयत्नाने कमी कालावधीत जास्त लोकांना पाणी मिळाल्यामुळे लोकांचे पिकाचे होणारे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात कमी झालंय. तसेच कार्यकारी अभियंता राजन डवरी यांच्या प्रयत्नाने ही योजना खूप चांगल्या प्रकारे चालली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा लाभ देता येण्यासाठी त्यांची नेहमी सतत प्रयत्न चालू असतात. त्यांच्या या प्रयत्नाने ही योजना पाच दिवस लवकर चालू झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच विद्युत विभागाचे दिगंबर कडगावे यांनी विद्युत विभागाची अत्यंत कार्यक्षमतेने निगा ठेवल्याने यासाठी लागणारे व्होल्टेज पूर्णपणे मिळाले असल्याने हे पंप पूर्ण क्षमतेने चालवणं अगदी सोयीस्कर झाले. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रामाणिक बजावलेल्या कर्तव्यावरती लाभदारी शेतकरी खूप समाधानी आहेत. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.